आपण आहे ना मी तुम्हाला एक सांगतो म्हणजे वाईट नाका आपले वाद आहे ना, ना रामनवमी आपण दोन गट राहतात अध्यक्ष आपले वाद होतात म्हणजे मला तो विषय घ्यायचा नाही मी काही कोणाचा अनादर करत नाही पण असं झाल्यामुळं जे गुन्हेगार आहेत पोलीस डिपार्टमेंटचे जे कोणी कर्मचारी आहेत ते पाहते काय गावात एकात एक नाही एक मिनिट सर गाव काय एकाच एक नाही त्याच्यामुळे हे सगळे गैरफायदा काही लोक घेऊ राहील मग एक काम करून आपणच आपण जे असुरक्षित आहोत आता कोण बोलते आपण जर असुरक्षित आहोत माझं काय माहिती एवढा सगळा उपद्रव करण्यापेक्षा पोलीस स्टेशन आपलेच हक्क ठेवून घ्या आमचा जीव सुरक्षित आहे सर्व शिर्डीकर ही जी ग्रामसभा त्या अत्यंत दोन तरुणांचा खून झाला आणि त्याच्या निषेधार्थ आपण ही ग्रामसभा घेतोय आतापर्यंत पहिल्यांदा ग्रामसभेला एवढी प्रचंड गर्दी लोक आलेले आहेत त्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आहे शिर्डीकर त्रासलेले आहेत पोलीस स्टेशनला अनेक वेळा संपर्क करू नाही अनेक वेळा तक्रारी करू नाही त्याची दखल कुणी कधी पोलीस स्टेशननी घेतली नाही अनेक असे विषय आहेत अनेक अशा घटना आहेत सर्रासपणे आपल्या शिर्डी गावात होतात दोन नंबरचे लोक दोन नंबरचे व्यवसाय लोक आहेत बेकायदा वाहतूक आहे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक छोऱ्या करतात करतायत चेन स्नॅचिंग करतायत पीक पॉकेटिंग करतायत आणि आपण वेळोवेळी पोरेशा जाऊन त्याचा निषेध करतो वेळोवेळी आपण जे मान्यवर उपस्थित आहेत वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी आहेत आजी माझे नगरसेवक असतील नगराध्यक्ष असतील आपण अनेक वेळा जाऊन पोलीस स्टेशनला या तक, संबंधात संबंधित तक्रार केली आहे मग सुजित गोंदकर चा तिथे गोळीबार झाला दिवसादा सकाळी नऊ दहा हजार दोन तीन दिवसानंतर सर्व मान्यवर आपण पोलीस स्टेशनला गेलो एक दीड तास चर्चा झाली मी त्याच्यावर काहीच बोललो नाही आपले सन्मान्य माझी नगराध्यक्ष बापू मला तू काहीच बोलले नाही पण पंचवीस वर्षापासून दोन हजार एक पासून जसे आपण नगरपालिकेत प्रतिनिधी म्हणून आलो ज्ञानेश्वर आभाव होते अशा दोन हजार एक पासून आपण अशा अनेक तक्रारी पुढे सल्ला केल्या कधी काही झालं कधी रिझल्ट मिळाला त्याच्यामुळे पोलीस स्टेशनकडून अपेक्षा करायचं काही कारण नाही हे जे चाललंय हे फक्त आणि फक्त साईबाबांच्या भरशावर चालू आहे आता राजूभाऊने मुद्दा मांडला की चार पोलीस शिर्डी गाव त्यावेळी पाच सहा हजार लोकसंख्येचं गाव असेल पाच हजार दहा बारा हजार इथं सुधाभाऊ शिंदे आहेत बाबासाहेब आहेत ज्ञानेश्वर आबा आहेत सिनियर लोक जे आहेत संजीव पारख आहेत महेंद्रा तुम्हालाही माहीत असे गायकी पाटील आहेत एक ठाण्यामध्ये होत फक्त आउट शिर्डी आउटपोस्ट होते शिंदे आवाजार होते एक माणूस त्यांनी एक राऊंड घेतला गावात होत हे अख्खं पोलीस स्टेशन सायबर संस्थांनी जागा दिली त्यांना चोवीस तास लाईट दिली सगळी यंत्रणा दिली सगळ्यांनी कंप्ले तक्रारी केल्या का पोलीस कंट्रोल रूम पोलीस मध्ये सीसीटीव्ही जे काही त्यासाठी कंट्रोल रूम आहे मागच्या अधिकाऱ्याने आम्हाला नेऊन दाखवलं बघा हे कशी रूम केली छान ती बघितली काय करेल त्याच काय करायच त्याचा गावाला म्हणजे सर्वसामान्य नागरिकाला साई भक्ताला त्याचा काही फायदा आहे अतिशय चांगली मला आपण अभय इथे सु आपण चार नंबर गेटच्या बाहेर एक पोलीस चौकी ते मान्य होते त्यावेळेस डी एस पी साहेब होते सातव साहेब ते आपल्या नगरपालिकेत आले आम्हाला इथं पोलीस चौकी पाहिजे साथ काय म्हटलं काय साहेब कशासाठी पण की इथं साई भक्त येतात देशभरात विदेशातून येतात त्यांना त्यांच्या भाषा अनेक भाषेतले लोक असतात त्यांना काही तक्रारी करायचे असतात आणि मग सगळ्या भाषेत बोलणारे पोलीस अधिकारी ठेवणार आहोत आणि त्या माध्यमातून साई भक्तांच्या तक्रारीचं ने, निराकरण आम्ही या ठिकाणी करणार आहोत ऐकलं कधी मीडिया बसली समोर तुम्ही कधी ऐकलं <coughs> किती तक्रारी आल्या तुमच्यापर्यंत किती मीडिया समजा आमच्या समोर जाऊ तुमच्या समोर किती तक्रारी पोलीस डिपार्टमेंट त्या पोलीस चौकीच्या माध्यमातून झाली आपण एक उदात्त येथून ती चौकी दिली नगरपालिकेत ठराव करून दिले आपण सुजित बरोबर अभिषेक काय उपयोग झाला त्याचा आता आपण बऱ्याच निवेदनामध्ये मी असं वाचलं तुम्ही ऐकलं सचिन तांबेने वाचलंय निलेश दादानी सुजितनी मंगेशत्री बोलली <ँणलावाद> आपण आपल्यावर बंधनं घालून घ्यायला तयारी व्यवसाय साडे अकरा वाजता बंद करा फुलाच्या दुकानचे रेट लावा बरोबर सकाळी इतक्या वाजता उघडा जर कोणी फुल विक्र त्यांनी भक्ताला लुटलं त्याच्यावर कारवाई करा ज्याच्या वाटेलमध्ये काही गैरप्रकारी व्यासव्यवस्था चालत असतील त्याला मकोका लावा हे कोण म्हणत आपण आणि पोल्युशन काय करणार मग एक काम करून आपणच आपण जे असुरक्षित आहोत आता कोण आपती आपण जर असुरक्षित आहोत माझं काय माहिती एवढा सगळा उपद्रव करण्यापेक्षा पोलीस स्टेशन आपलेच हक्क ठेवून घ्या आमचा जीव सुरक्षित आहे आम्हाला सुरक्षित राहायचं बोलून घ्या नाही प्रमाण घ्या तुमच्या उत्पन्नाप्रमाणे मला असं वाटतं डिपार्टमेंट मध्ये काहीतरी ती व्यवस्था असली पाहिजे आम्हाला या गावात सुरक्षित राहायचं ठरून घ्या त्याच्याशिवाय होणार नाही अशी परिस्थिती आहे अशी परिस्थिती तयार केली काय असं वाटायला काही कोणाला तुम्ही बघा शिर्डी शहरामध्ये हा पालखी रोड घ्या कणक रोड घ्या पिंपळ रोड घ्या एअरपोर्ट रोड घ्या भूसंपादन केली नगरपालिके प्रश्नाला समोर रस्ता भू संपादन केलं त्याच्यावर बेकायदा वाहतो सगळ्या भक्तांना त्रास शिर्डी ग्रामस्थाला चालणे सुद्धा मुश्किल चालता सुद्धा येत नाही बोलायला गेलं तर तो दादागिरी करतो कोण आहे माहीत नाही नगर परीक्षा साहेब संस्थांनी एक पत्र दिलं तत्कालीन कोण अधिकारी त्यांनी कलेक्टरला पत्र दिलं उत्सव काळामध्ये तीन दिवस प्रचंड गर्दी असते नगरमड रस्ता बंद करण्यात यावा नगरम गर्दी झाली गर्दी झाली काय नाही झाली का रस्ता बंद बॅरिगेट लावले भक्ताच्या गाडीमध्ये यायचं बंद करायचे भक्ताच्या गाड्यामध्ये यायचं बंद केल्या की ऍपीरिक्षा चालू मी विचारलं हे ऍपी का चालू आहेत मग तुम्ही भक्ताच्या गाड्या बंद केल्या वाहतुकीचा त्रास वाढू नये गर्दी होऊ नये म्हणून त्यांनी सांगितलं ह्या रिक्षा भक्तांच्या सुविधेसाठी म्हटलं ही कशी सुविधा म्हणजे मंदिरात ते आले का त्यांच्या गाडीपर्यंत जाईल त्यांना या रिक्षा आपण मध्ये चालू दिला मी म्हटलं उलट करून बघा ॲपे रिक्षा बंद करा भक्ताच्या गाड्या चालू ठेवा वाहतूक जाम होणार नाही पोलीस स्टेशनच्या माध्यमात पोलीस स्टेशनला काही माहित नाही का गुन्हे कोण करत काय करत गुन्हेगारी प्रवृत्ती लोक त्यांना माहिती आहे आपण वारंवार त्यांना जे सांगतो काही मिळत नाही मध्ये म्हणजे तुम्ही बघा गुन्हेगारावर कारवाई करा म्हटलं की गावात येणार मार्केटला दुकानदारावर कारवाई दुकानाच्या आतमध्ये म्हणजे एकदा मध्ये पाच सहा महिन्यापूर्वी साहेब संस्थांचे केंद्र जा कर्मचारी पोलीस स्टेशनचे जा कर्मचारी नगरपालिकेचे जा कर्मचारी अचानक मुली मालीन धडा धडा तोडून टाकलं गेले सामान उचलून घेऊ काय झालं म्हणजे गुन्हेगारावर कारवाई अरे हे गुन्हेगार आहेत काय हा हे सर्रास म्हणजे गुन्हेगारावर बोलायला गेलं की चांगल्या गावात एक नंबर मध्ये व्यवसाय कारण लोक त्यांच्यावर कार्यवाही म्हणजे दोन नंबरचे लोक आहे ना ते सुरक्षित आहे गावात तुम्हाला सांगतो एक नंबर व्यवसाय कर लोकांना प्रचंड त्रास आहे नियम नियमवाटी कोणाला आहे एक नंबर व्यवसाय चालू राहिले प्रत्येक एरियामध्ये वेगवेगळे लोक भाई झाले माझ या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्या मान्यवर समोर आहेत व्यासपीठावर आहेत माझा कोणाला आहे अनादर करायचंय मला पण गुन्हेगारांचे आका आपण होऊ नका आपण गुन्हेगारांच्या आका होऊ नका गुन्हेगारांच्या वाढदिवसाला जाऊ नका गुन्हेगारांचे कोणी जर फ्लेक्सवर फुटलं त्याला सांगा तू माझा फुट टाकू नको त्याच्यावर काय राजकारण होत नाही आपल्याला नगरपालिका निवडणूक लढू आपल्याला काय राजकारण करू त्याच्यासाठी गुन्हेगारांचा वापर करू नका अशी माझी सगळ्या मान्यवरांना विनंती आहे बेकायदा वाहतूक चालते त्याच्यावर पोलिसांना बोलायला गेलं ती बंद होत नाही मी सांगतो शिर्डीचा तरुण या पेरिक्षा घ्या त्या पोलिस हप्ते चालवा करा धंदे शेवटी हे जे चालून बेकायदा जेवढं चालू आहे ना त्याला भीती नाही त्याच्यामुळे ते करा आता करणार काय दुसरं आपण कुणी शिंगणापूरच्या गाड्या घ्या कुणी आता कोणी सांगितलं होतं कोण पोलीस त्याच्या माध्यमात सहजा त्याला विचारून घ्या दोन दो नंबर धंदे पण करा मग काय करणार काय काय आता काय त्याचं काय नाग पोलीस कर्मचारी घेतलंय कोण आणि सुरक्षित राहायचं असेल आपण वेळोवेळी एकत्र आलं पाहिजे तक्रार फेरी ठेवलेली आहे अनेक तक्रारी त्याच्यात येतात आपण आहे ना मी तुम्हाला एक सांगतो म्हणजे वाईट नाका वाटून तो आपले वाद आहे ना रामनवीन एक आपण दोन गट राहतात अध्याशिवन आपले वाद होतात म्हणजे मला तो विषय घ्यायचा नाही मी काही कोणाचा अनादर करत नाही पण असं झाल्यामुळं जे गुन्हेगार आहेत पोलीस डिपार्टमेंटचे जे कोणी कर्मचारी आहेत ते पाहते काय गाव एकाच येत नाही एक मिनट सर गाव काय एकात येत नाही त्याच्यामुळे हे सगळे गैरफायदा काही लोक घेऊ राहील पाल आपली गर्दी कोण जातो कोण जातो याची तक्रार जा कर त्याची तक्रार कर दिवसभर साईबाबांच्या मंदिरात काही लोक पडलेले राहतात काय त्यांना म्हणजे साक्षात्कार झाला का काय माहिती ते अनेक लोक घेऊन येत राहत दर्शन करत अरे हे गैरप्रकार थांबवा आपण आपण सुद्धा काही गोष्टीची काळजी आपण घेतली पाहिजे एवढीच विनंती या ठिकाणी मी करतो पोलीस स्टेशनला आज विचारून घेतलं पाहिजे आम्ही पहाटे किती वाजता उठायचं आणि रात्री किती वाजता झोपायचं हे पोलिसांनी विचारून घ्या आणि आपला जीवनक्रम चालू ठेवा हा ते विचारा <coughs> हफ्ते ठेवून घ्या एक टेनिनी फिरायचं का चार लोक बरोबर घेऊन फिरायचं आमचं संरक्षण आम्हीच करायचं का तुम्ही करणार हे सगळं विचारून घ्या याच्यापेक्षा आपल्याला काही उत्तर नाही फार वेळ झालेला आहे अधिक बोललो असेल असलनाच्या बद्दल मी मला काही कोणा अनादर करायचा नाही एवढीच विनंती आहे का आपल्याला संघटित राहावं लागेल येणारा साई भक्त सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी आपली आहे शिर्डी संस्थान शिर्डी पोलीस स्टेशन आणि शिर्डी नगर परिषद ग्रामस्थ हे सामूहिक का असल्याशिवाय काम चालणार नाही संस्थान संस्थांच्या हद्दीच्या बाहेर काम करायला तयार नाही जबाबदारी आमची बाहेर जबाबदारी नाही असं संस्थांनी पण करू चालणार नाही एवढ्याच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो धन्यवाद विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल शिर्डी कोपरगाव रोड कोकमठान तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय मोफत उपचार व शस्त्रक्रिया एन्जिओग्राफी एन्जिओप्लास्टी बायपास सर्जरी सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन पंचावन्न आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत स्टॉप शाळा बँक मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट प्लॉट मध्ये प्रशस्त श्री राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एमएसएबी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्गी शिवरस्तार लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडवाल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी